मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवास करण्याचे फायदे व तोटे बघणार आहे. चला तर बघूया उपवास करण्याचे काही फायदे. वजन कमी करण्यास मदत होते, तसेच चयापचय क्रिया सुधारते, तसेच हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य सुधारते, शरीरात जास्त एनर्जी राहते, मन संतुलित राहते, पचनक्रिया सुधारते, पोटाशी संबंधित समस्या आणि त्वचेशी संबंधित समस्या कमी होतात. आता आपण बघूया उपवास करण्याचे काही धोके पण आहेत. जास्त काळ अन्नाशिवाय राहणे धोकादायक असू शकते. जास्त वेळ न खाता राहिल्याने तुमच्या शरीरात उपासमारीच्या प्रक्रियेत अधिक चरबी साठवण्यास प्रोत्साहन मिळू शकते. उपवास योग्यरित्या न केल्यास किंवा दीर्घ कालावधीसाठी करत राहिल्यास त्याचे काही धोके असू शकतात. काही अशा परिस्थितीत उपवास करू नये. त्या परिस्थिती कोणत्या ते बघूया. ज्या लोकांना शुगर, कमी रक्तदाब आणि काही खाण्यापिण्याच्या वैद्यकीय समस्या आहेत अशा लोकांनी उपवास करू नये. तसेच ज्या स्त्रिया गरोदर आहेत, ज्यांची लहान मुलं स्तनपान करत आहेत अशा स्त्रियांनी सुद्धा उपवास करू नये. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.